हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, hukumachi rani ही या मालिकेचा एक झणझणीत प्रोमो तुमच्यासमोर आला आहे. खरं तर इकडे आबांनी ठरवलेलं असतं की राणी आणि इंद्रा या दोघांचं लग्न झाल्यापासून त्यांना हवा तसा स्वतंत्र वेळ वे मिळालेला नसतो, त्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी खास करायचं असं त्यांच्या मनात असतं. मग आबा ठरवतात आणि आपला मनसुबा इंद्राला सांगतात, तुम्ही दोघांनीही दोन दिवस आपल्या फार्म हाऊसवर जायचं, तिकडे राहा, खा, प्या, तुम्हाला हवी ती मजा करा. पण या सगळ्या गोष्टी घरातल्या काही लोकांना पटत नसतात. इकडे किचनमध्ये आई उभी असताना उर्मिला देखील तिच्या मागे येते. नेहमीप्रमाणे उर्मिला आईचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर आई म्हणते, मी इंद्रा आणि राणी या दोघांनाही वेगळं करण्याचा प्रयत्न करते, पण यांच्या मनात काय आहे ते त्यांनाच ठाऊक. खरं तर आबांचा निर्णय आईला पटलेला नसतो असं ती तिला बोलून दाखवत असते. तोपर्यंत इकडे राणी किचनमध्ये येते, फ्रीज उघडून ती पाणी पित असते. तोपर्यंत आई तिथे येते आणि म्हणते की उर्मिला, राणीकडून आत्ताच्या आत्ता वचन घे की ती इंद्राच्या आजूबाजूला देखील फिरणार नाही आणि इंद्राला स्पर्श देखील करणार नाही. हे ऐकल्यावर राणी बावचळते. नक्की आई अशा का वागतायत हे तिला समजत नसतं. त्यामुळे काहीच विचार न करता राणी देखील हे वचन देऊन टाकते की मी इंद्रजित सरांच्या आजूबाजूला देखील फिरणार नाही आणि इंद्रजित सरांना स्पर्श देखील करणार नाही. तेव्हा कुठे आई शांत होते आणि ती आपल्या खोलीकडे निघून जाते. आता खरंच फार्म हाऊसवर ह्या दोघांची जी मजा असणार आहे ती येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे sun marathi वाहिनीवरील hukumachi rani ही ही मालिका बघायला विसरू नका. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.